शासकीय आयटीआय नांदगाव खंडेश्वर येथे 17 सप्टेंबर रोजी अखिल भारतीय व्यवसाय परीक्षा 2022मध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वाटपाचा दीक्षांत सोहळा संपन्न झाला. राज्यातून द्वितीय आणि तृतीय क्रमांक प्राप्त पत्रे कारागीर ट्रेडचे प्रशिक्षणार्थी समीर भुरे, भरत शहाडे यांचा स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून आमदार प्रताप अडसड, उद्योजक अनुप खडसे तथा ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर कपिले यांची उपस्थिती लाभली. या प्रसंगी संस्थेचे माजी विद्यार्थी उद्योजक अनुप खडसे यांनी व्यवसाय उभारणी व व्यवसायात येणाऱ्या अडचणींवर मात करण्याबाबत मार्गदर्शन केले. कार्यक्रमात IMSA अध्यक्ष समित सिंघई व संस्थेचे प्राचार्य सुधीर पाटबागे यांनी विद्यार्थी वर्गांनी केलेल्या कामगिरीबाबत समाधान व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तिरमारे व लीना नागदिवे यांनी केले. या प्रसंगी पालकवर्गाची लक्षणीय उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राजेंद्र उनोने, सुधाकर नांदगाय, दीपक गिरी, निलेश खंडारे पेंढारकर यांनी प्रयत्न केले. उत्तम ब्राह्मणवाळे, Vidarbha News, Amravati.